नमस्कार, मी संजय वैशंपायन. KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचा रत्नागिरी जिल्हा मेळावा संपन्न. युती म्हणून कार्यकर्त्यांनी एकत्र कामाला लागा, भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं कार्यकर्त्यांना आवाहन. रत्नागिरी इथं 22 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या जिल्हा साहित्य संमेलनाची तयारी पूर्ण. कोणी काहीही म्हणो, विजय महायुतीचाच होणार, पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला विश्वास. आणि रत्नागिरीमध्ये पहिल्यांदाच सी रॉक फिशिंग स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न, देशभरातील स्पर्धकांचा मोठा सहभाग. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. महायुतीच्या वतीनं रत्नागिरीत आयोजित करण्यात आलेला जिल्हा मेळावा उत्साहात पार पडला. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पालकमंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. जिल्ह्यातील येऊ घातलेल्या नगरपालिका तसंच नगरपंचायत निवडणुका समोर ठेवून पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला होता.
यावेळी व्यासपीठावर जिल्हा प्रमुख राहुल पंडित, राजेंद्र महाडिक, दीपक पटवर्धन, वैभव खेडेकर, दादा ढेकणे यांच्यासह भाजप आणि शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना पालकमंत्री उदय सामंत यांनी डांबर घोटाळा प्रकरणाचा उल्लेख करत आमच्या कुटुंबावर टीका करण्यापेक्षा मतदारांनी ज्यांना 4 वेळा डांबर फासला आहे त्यांच्या सल्ल्याची मला आवश्यकता नाही. विजय आपला पक्का असून कार्यकर्त्यांनी जर मनात आणलं तर महाराष्ट्रात नव्हे तर देशात इतिहास घडवू शकतो, असं ठाम वक्तव्य केलं.
त्या पत्रकार परिषदेकडे लक्ष देण्याची तुम्हाला अजिबात आवश्यकता नाही. जे आमच्या विरोधामध्ये पत्रकार परिषद घेत आहेत त्या दिवशी आपली 2000 मतं जिल्ह्यातली वाढली असं समजायचं, कारण त्यांच्या पत्रकार परिषदेचा आवाका हा आपल्या चांगल्या असतो. कारण मी त्यांना 4 वेळा बघितलंय ना, पत्रकार बरोबर आहे की नाही? 4 वेळा, एकदा पण नाही. आणि मी कधी कधी सांगतो, काही लोकांना पडायची सवय असते आणि काही लोकांना जिंकायची सवय असते. ती जिंकायची सवय मला आहे आणि पडायची सवय पत्रकार परिषद घेणाऱ्यांना आहे. त्याच्यामुळे त्याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. ते विचलित होण्यासारखं काही कारण नाही. परवा मध्ये सांगितलं की आमच्या कुटुंबाला डांबराचा भ्रष्टाचार केला आहे. मी त्यावेळी देखील चव्हाण साहेब सांगितलं की ज्या व्यक्तीला मतदारांनी 4 वेळा डांबर फासलंय त्यांनी माझ्या डांबरावर कुठे चर्चा करायची? तर माझं कुटुंब काय आहे हे रत्नागिरी जिल्ह्यातल्या लोकांना माहिती आहे, कोकणातल्या लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांच्या सल्ल्याची मला आवश्यकता नाही. आणि माझ्या पदाधिकाऱ्यांना अजून एक विनंती करायची की त्यांनी पत्रकार परिषद गेल्यानंतर दुसऱ्या मिनिटाला मला फोन येतो, साहेब त्यांनी पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषद घेतली तर आपल्या अंगाला काही जखमा होत नाही. त्यांनी गाय मारली म्हणून आपण वासरू मारावं असं काय लिहून ठेवलेलं नाही. आणि म्हणून सुरुवातीलाच सांगितलं की जसं शिल्पाताई आमच्याकडनं नगराध्यक्षाच्या उमेदवार म्हणून महिला उभ्या आहेत, तसं समोरचा उमेदवार देखील महिला आहे. त्याच्यामुळे महिलांवर टीका टिप्पणी होता कामा नये. जे काय असेल ते पॉलिसीवर बोलू, जे काय असेल ते विकासावर बोलू. ते काहीतरी आमच्या घरच्यांवर बोलतायत, ते काहीतरी तुमच्या घरच्यांवर बोलतायत, म्हणून शिल्पाताई बोलण्याची आवश्यकता नाही. तुम्ही केलेलं काम आणि तुम्ही शिक्षिका म्हणून केलेलं काम हे रत्नागिरी शहराला माहिती आहे. त्यामुळे विजय तुमचा पक्का आहे, चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. बाजूला जे मुलगा अध्यक्षपदाचे उमेदवार बसलेत त्यांचा देखील विजय पक्का आहे. सगळे नगरसेवकाचे जे उमेदवार आहेत त्यांचा देखील विजय पक्का आहे. आपण जर मनात आणलं चव्हाण साहेब, आपण जर मनात आणलं, आपण जर मिशन राबवलं तर खरोखर महाराष्ट्रातला नाही देशातला एक इतिहास आपण या जिल्ह्यामध्ये घडवू शकतो. पण प्रत्येकाची मानसिकता तशी असली पाहिजे. एकही नगरपालिकेच्या नगरसेवकाची जागा ही विरोधकांना गेली नाही पाहिजे. म्हणून जर आपण सगळे व्यासपीठावरचे एकत्र आलो किंतु परंतु बाजूला ठेवून, तर या रत्नागिरी जिल्ह्यातला इतिहास आपण घडवू शकतो की जेवढे उमेदवार आपण उभे केले ते 100% उमेदवार महायुतीचे आपले निवडून आले. अशासाठी आज आपण संकल्प करूया.
तर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी युतीसाठी एकत्र मतदान करा, निवडणूक नियोजनानं जिंकता येते असं आवाहन करत कार्यकर्त्यांना प्रेरित केलं.
देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या नेतृत्वामध्ये आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये या सर्व भागामध्ये तयार होते. एक चांगलं वातावरण हे तुम्हाला आम्हाला सर्वांना तयार करण्यासाठी ही निवडणूक एक फार मोठी भूमिका या बाबतीत करणार आहे. मला खात्री आहे रत्नागिरीतील सर्व नागरिकांचे आशीर्वाद जे आहे ते युतीच्या पाठीमागे ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. विचाराची असणारी ही लढाई जी आहे त्या विचाराच्या असणाऱ्या या लढाईला तुम्हाला आम्हाला सर्वांना आपल्या पुढील पिढीचं भवितव्य हे उज्ज्वल करण्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला आम्हाला सर्वांना या मतदान रूपी जे काही वरदान आहे ते वरदान युतीच्या पारड्यात टाकणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल आणि आपल्या बरोबर असणारा प्रत्येक घटक पक्ष असेल, यांनी प्रत्येकाने घरोघरी, आपल्याकडे दिवस अत्यंत कमी आहे, त्यामुळे घरोघरी एकत्रपणे प्रचार करणं, युतीच्या कार्यकर्त्यांनी एकत्रपणे प्रचार करणं आणि युतीसाठी मतदान मागणं, स्वतःसाठी नाही, युतीसाठी नगराध्यक्ष पदाला आणि नगरसेवक पदाला सुद्धा मतदान मागणं, की जेणेकरून पॅनल टू पॅनल हे मतदान झालं पाहिजे आणि पॅनल टू पॅनल नगराध्यक्षाला सुद्धा तशाच पद्धतीने मतदान कसं होईल याची पूर्णच्या पूर्ण काळजी घेतली पाहिजे.
रत्नागिरी इथं होणाऱ्या साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या जिल्हा साहित्य संमेलनाची तयारी पूर्ण झाली असल्याची माहिती साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष अभिजित हेकशेटे यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला प्राचार्य संजय गवाळे आणि संजय वैशंपायन उपस्थित होते.
मराठी भाषा महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ आणि नवनिर्माण शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने रत्नागिरी येथे रत्नागिरी जिल्हा मराठी साहित्य संमेलन येत्या 22 नोव्हेंबर रोजी होत आहे. या संमेलनाचे अध्यक्ष आहेत राजन गवस, ज्येष्ठ साहित्यिक, या संमेलनाच्या निमित्ताने सकाळी 6 वाजल्यापासून हे संमेलन सुरू होणार आहे हलवा यांच्या गायनाने. आणि त्याचबरोबर जी दिंडी, ग्रंथदिंडी सुरू होईल, त्या ग्रंथदिंडीत कवी केशवसूत, लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वामी स्वरूपानंद, कुसुमताई अभ्यंकर आदी मान्यवरांच्या, बदिउद्दीन खावर आदी मान्यवरांचे चित्ररथ येथे असणार आहेत. आणि त्यानंतर या संमेलनाचं जो उद्घाटन सोहळा होईल, त्या उद्घाटन सोहळा या जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे भाषामंत्री नामदार उदयजी सामंत यांच्या हस्ते याचं उद्घाटन होईल. या संमेलनाचं वैशिष्ट्य असं असेल की या संमेलनात श्री गौरी सावंत या ट्रान्सजेंडर की ज्या रत्नागिरीच्या सुकन्या आहेत त्यांची प्रकट मुलाखत, त्याचबरोबर साधनाचे संपादक विनोद शिरसाट, त्यानंतर डॉक्टर प्रतीक मुणगेकर हे या संमेलनाचे विशेष अतिथी असतील. आणि त्याचबरोबर इथे आज संध्याकाळी या संमेलनात डॉक्टर श्री अनंत राऊत हे जे जेन झी कवी म्हणून युवकांचे प्रसिद्ध आहेत, त्यांचा काव्य मैफिल असेल. असा अत्यंत भरगच्च हा कार्यक्रम आहे. येथे राज्यस्तरीय ग्रंथ प्रदर्शन आहे. त्याचबरोबर संध्याकाळी येथे संगमेश्वरी बाज हा कार्यक्रम आहे. तर या संमेलनाला रत्नागिरी जिल्ह्यातल्या सर्व साहित्यिकांनी, साहित्य रसिकांनी, वाचकांनी, युवकांनी आणि मान्यवरांनी यावं अशी आग्रहाची विनंती या निमित्ताने करतो. धन्यवाद.
रत्नागिरी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 6 मध्ये भाजपमध्ये प्रचंड असंतोष उसळला आहे. अनेक वर्ष पक्षासाठी निस्वार्थपणे काम करणाऱ्या स्थानिक निष्ठावान कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष करून अचानक आयात उमेदवारांना प्राधान्य दिल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केला आहे.
मी निलेश आखाडे, भारतीय जनता पार्टी शहर सरचिटणीस म्हणून मी काम केलेलं आहे. आता मी माझ्या पदाचा शहराध्यक्ष यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केलेला आहे. आमच्या इच्छा होती की भारतीय जनता पार्टीला रत्नागिरी शहरामध्ये किमान 12 ते 15 सीट युतीमधून मिळायला पाहिजेत, परंतु मात्र 32पैकी केवळ 6 सीट भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी दिल्या गेल्या आहेत आणि कार्यकर्त्यांमध्ये याची निश्चितपणाने नाराजी आहे, खदखद आहे की एवढ्या कमी सीट एवढ्या मोठ्या राष्ट्रीय पक्षाला रत्नागिरी शहरामध्ये का दिल्या गेल्या, असा एक प्रश्न भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात आहे. आम्ही प्रभाग क्रमांक 6 आणि 7मध्ये 6 ब मध्ये प्राजक्ताताई रुमडे आणि 7 अ मध्ये निलेश आखाडे म्हणजे मी स्वतः आणि ब मध्ये प्राजक्ताताई रुमडे यांची अपक्ष उमेदवारी या ठिकाणी आम्ही भरलेले अपक्ष फॉर्म भरलेले आहेत आणि आम्ही आमच्या अपक्ष निवडणूक लढण्यावरती ठाम आहोत. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं ग्राउंड तयार करण्यासाठी आम्ही गेले 4 ते 5 वर्ष अनेक मेहनत घेतली आहे. वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी आम्ही राबवलेले आहेत. लोकांचे स्थानिक लेवलचे असलेले प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी आम्ही झटलेलो आहे, संघर्ष केलेला आहे आणि एवढं असताना देखील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला हे दोन्ही प्रभाग कमळ निशाणीवर लढायला मिळाले नसतील तर आमच्यासारखं दुःख या ठिकाणी आम्हालाच आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही भरलेली उमेदवारी कायम ठेवून लढण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे. दुसरी एक गोष्ट, जे अपक्ष उमेदवार आहेत या अपक्ष उमेदवारांना चिन्ह हे 26 तारखेला दिलं जाणार आहे. आम्ही निवडणूक आयोगाला एक पत्र देखील या ठिकाणी दिलेलं आहे आणि विनंती केली आहे की सर्वांना समान संधी, सर्वांना समान न्याय या उक्तीप्रमाणे निवडणूक आयोगाने ज्याप्रमाणे पक्षाच्या उमेदवारांना लवकर चिन्ह दिले जातं कारण त्यांचं फिक्स चिन्ह असतं, त्याचप्रमाणे अपक्ष उमेदवारांना देखील लवकरात लवकर चिन्हांचं वाटप झालं पाहिजे आणि त्यांना आपलं चिन्ह सगळ्या जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी एक ठराविक वेळ मिळाला पाहिजे. 26 तारखेला चिन्ह दिल्यानंतर फक्त 4 दिवस 4000 वोटरपर्यंत पोहोचायचं आहे आणि हा कालावधी फार कमी असं वाटतंय. त्यामुळे आम्ही विनंती केली आहे की चिन्ह अपक्ष उमेदवारांना लवकर दिलं गेलं पाहिजे.
भारतीय जनता पक्षाचे जुने, प्रामाणिक आणि जनसंपर्कात पुढे असलेले कार्यकर्ते निलेश आखाडे आणि प्राजक्ता रुमडे यांनी पत्रकार परिषद घेत उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. दोघांनीही पक्षानं स्वतःच्या कार्यकर्त्यांवर अन्याय केल्याचं सांगत हा निर्णय अपरिपक्व आणि कार्यकर्त्यांच्या मनोबलावर घाव घालणारा असल्याचं सांगितलं.
नमस्कार, मी प्राजक्ता प्रवीण रुमडे, भारतीय जनता पक्षाची माजी OBC जिल्हा महिलाध्यक्ष आणि आता सध्याची बेटी बचाव बेटी पढावची जिल्हा संयोजिका. सध्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्यात 2 डिसेंबर रोजी, तर त्यामध्ये जी युती महायुती करण्यात आलेली आहे त्यात भारतीय जनता पक्षाला केवळ 6 सीट्स देण्यात आलेल्या आहेत आणि या निर्णयावर प्रत्येक पक्षातला प्रत्येक कार्यकर्ता हा नाराज आहे. नाराज म्हणण्यापेक्षा निराश आहे. जे उत्साह, जे वातावरण सुंदर भाजपसाठी मोदींनी करून दिलेलं आहे त्याचा काहीही उपयोग केला जात नाही आहे रत्नागिरीमध्ये. त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला आहे की अपक्ष म्हणून लढते मी. 6ब प्रभाग क्रमांक 6ब आणि प्रभाग क्रमांक 7ब मधून अपक्ष म्हणून लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. काल अर्जांची छाननी झाल्यानंतर जे उमेदवारांना AB form मिळालेला आहे पक्षाकडून आणि जे अधिकृत पक्षाचे उमेदवार आहेत त्यांना लगेचच चिन्ह देण्यात आलेलं आहे. परंतु अपक्ष जे उभे आहेत त्यांना पक्षाचं चिन्ह हे 26 तारखेला देण्यात आलेलं आहे. 26 तारखेला चिन्ह देऊन फक्त 4 दिवस अपक्षांच्या हातात राहत आहेत आणि 4 दिवस प्रत्येक प्रभागात जवळजवळ 4000 मतदारांचा आहे. 26 तारखेला येऊन 4 दिवसामध्ये इतक्या मतदारांपर्यंत चिन्ह घेऊन आम्ही पोचू शकत नाही आहे. तर आम्ही जिल्हा निवडणूक आयोगाला आणि राष्ट्रीय जिल्हा निवडणूक आयोगाला अशी विनंती केलेली आहे पत्राद्वारे की ते चिन्ह आम्हाला लवकरात लवकर ह्या 1-2 दिवसात मिळावं. तर तुमच्या मार्फत आम्ही विनंती त्यांच्यापर्यंत परत पोहोचवण्याचा विचार करतो. इच्छा.
तुम्हाला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करायचे का वाटतं?
कारण जी महायुतीमध्ये ज्या सीट्स मिळाल्या त्या अन्यायकारक वाटतात आम्हाला. फक्त 6 सीट्स तोंडावर फेकल्यासारख्या अक्षरशः दिलेल्या आहेत भारतीय जनता पक्षाला. भारतीय जनता पार्टी ही देशात 1 नंबरची पार्टी आहे. जगात मोदींनी आता महासत्ता पण तिसऱ्या नंबर क्रमांकाची महासत्ता होऊ घातलेला आपला देश आहे आणि त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सर्वात मोठं योगदान आहे. आणि अशा पक्षाला रत्नागिरीमध्ये इतकी वाईट अवस्था यावी याचं प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये खंत आणि निराशा आहे, खेद आहे. त्यामुळे आम्ही अतिशय नाईलाजाने मनावर हे करून अपक्ष म्हणून लढण्याचा प्रयत्न हे केलेला आहे, निर्णय केलेला आहे आणि त्याच्यावर आम्ही ठाम आहोत.
माजी पंतप्रधान इंदिरा गांधी जयंती आणि राष्ट्रीय एकात्मता दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात राष्ट्रीय एकात्मतेची शपथ घेण्यात आली. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी उपस्थितांना शपथ दिली.
मी गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की देशाचे स्वातंत्र्य आणि राष्ट्रीय एकात्मता अबाधित राखण्यासाठी व दृढ करण्यासाठी मी निष्ठापूर्वक काम करेन. मी अशीही प्रतिज्ञा करतो की मी कधीही हिंसाचाराचा अवलंब करणार नाही. तसेच मी सर्व धार्मिक, भाषिक किंवा प्रादेशिक मतभेद व तंटे किंवा इतर राजकीय वा आर्थिक गाऱ्हाणे शांततामय आणि संवैधानिक मार्गाने सोडविण्याचा प्रयत्न चालू ठेवेन.
मिऱ्या पर्यटन विकास सहकारी संस्थेतर्फे आयोजित मिऱ्या सी रॉक फिशिंग टुर्नामेंट आज रत्नागिरीत उत्साहात संपन्न झाली. देशभरातील वेगवेगळ्या राज्यातून आलेल्या एकूण 150 स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग घेतला.
या स्पर्धेचं आयोजन संस्थेतर्फे प्रथमच करण्यात आलं असून यामुळे स्थानिक पातळीवर पर्यटनाला बळकटी मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. दिनेश सावंत यांनी या स्पर्धेचा उद्देश स्पष्ट करत समुद्रकिनारी मत्स्योद्योगाबरोबरच पर्यटन विकासाला चालना देणं हे आमचं ध्येय आहे असं मत व्यक्त केलं.
मिर्या पर्यटन विकास सहकारी संस्थेतर्फे Mirya Sea Rock Right Fishing Tournament ह्या रत्नागिरी नव्हे महाराष्ट्रात प्रथमच सीरॉक फिशिंग टुर्नामेंट होत आहेत. ह्या कॅच आणि मासे पकडायचे, वजन करून घ्यायचं, नोंद करायची आणि सोडून द्यायचे, असा हा जो मॅचचा प्रकार आहे तो आपल्याकडे रत्नागिरीत पहिल्यांदाच होतोय. आणि ह्या स्पर्धेसाठी देशभरातून म्हणजे उत्तराखंडपासून केरळपर्यंत स्पर्धक आलेले आहेत. जवळजवळ 150 स्पर्धक ह्या स्पर्धेसाठी आलेत. ह्याला स्पर्धेला आपण बक्षीस पण चांगल्या प्रकारे ठेवलेलं आहे. जवळजवळ 75,000 ते लाखापर्यंत बक्षीस आहे. सगळ्या स्पर्धकांचा उत्कृष्ट प्रतिसाद ह्या स्पर्धेला मिळाला आहे.
आणि ह्यापुढे सुद्धा मिळत राहील. ह्याच्यातून मिऱ्यागाव आणि रत्नागिरीचं पर्यटन वाढावं हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून ही टुर्नामेंट झालेली आहे. मिऱ्याचं सौंदर्य रत्नागिरीकरांना माहीत आहे, देशभरात माहिती व्हावं ह्यासाठी हे सगळे खटाटोप केलेलं आहे. मिऱ्या पर्यटन संस्थेच्या माध्यमातून आणि मिऱ्या अँगलर ही आमच्याकडचे जे फिशरमन आहेत त्यांची संस्था आहे, त्यांच्यामार्फत ही टुर्नामेंट घेण्यात आलेली आहे. पहिल्याच वर्षी असूनसुद्धा स्पर्धकांचा चांगला प्रतिसाद, आपलं सगळ्यांचं आणि रत्नागिरीकरांचं सहकार्य चांगलं लाभलं आहे. ह्यापुढे सुद्धा लागेल अशी आशा करतो आणि थांबतो.
या स्पर्धेला ग्रुप ग्रामपंचायत शिरगावच्या सरपंच फरीदा काजी तसंच KTVचे संचालक रज्जाक काजी यांनी भेट देत आयोजकांचं अभिनंदन केलं आणि शुभेच्छा दिल्या. स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं प्रदान करण्यात आली. दरम्यान रत्नागिरी समुद्र किनाऱ्यावर पर्यटन आणि साहसी क्रीडेला चालना देणारा हा उपक्रम यशस्वी झाल्यानं भविष्यात अशा आणखी स्पर्धा घेण्यात याव्यात अशी उत्सुकता निर्माण झाली आहे. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचा रत्नागिरी जिल्हा मेळावा संपन्न. युती म्हणून कार्यकर्त्यांनी एकत्र कामाला लागा, भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं कार्यकर्त्यांना आवाहन. रत्नागिरी इथं 22 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या जिल्हा साहित्य संमेलनाची तयारी पूर्ण. कोणी काहीही म्हणो, विजय महायुतीचाच होणार, पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला विश्वास. आणि रत्नागिरीमध्ये पहिल्यांदाच सी रॉक फिशिंग स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न, देशभरातील स्पर्धकांचा मोठा सहभाग. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.